समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. विकासाचा महामेरू पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, कृष्णाकाठचे देवदूत, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम उर्फ बाळासाहेब यांची पलूस कडेगाव दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने आमदारपदी निवडून आल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजूदादा पाटील, संचालक वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना सांगली, माननीय चंद्रकांत भाऊ पाटील, माजी उपसरपंच भिलवडी ग्रामपंचायत, तसेच समस्त पाटील परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.